नमस्कार मित्रांनो, P S I फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राची नदी प्रणाली. तर दरवर्षी नदी प्रणालीवर एक ते दोन प्रश्न विचारण्यात येत असतो. मग ती वेगवेगळ्या नद्यांची लांबी घ्या किंवा त्यांना मिळणाऱ्या उपनद्या घ्यावा किंवा त्यांनी भारताच्या दृष्टीने घ्यावा किंवा महाराष्ट्राच्या दृष्टीने घ्या की त्यांनी व्यापलेले एकूण क्षेत्रफळ असतं किंवा कोणत्या राज्यात किती टक्के म्हणजे किती क्षेत्रफळ त्या नदीने व्यापलेलं आहे, अशा बऱ्याच प्रश्न प्रश्न आहे ना आपल्याला राज्यसेवा किंवा कंबाईन पूर्व परीक्षेत विचारण्यात येत असतात. तर मग ह्या परीक्षेच्या दृष्टीने कोणकोणत्या नद्या अभ्यासणं आपल्याला गरजेचं आहे, तर त्याचा अभ्यास आपण या <clears throat> महाराष्ट्राच्या नदी प्रणाली भाग एकमध्ये करणार आहोत. मी जीवन बचाव तुमचं सगळ्यांचं P S I फॅक्टरीमध्ये स्वागत करतो. तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही आपलं ॲप डाउनलोड केलं असेल तर सर्वप्रथम तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या, कारण तुम्हाला लवकरच आपले वेगवेगळ्या बॅचेस बघायला भेटणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले टेलिग्राम जॉईन पण P S I factory म्हणून आहे ते जॉईन करून घ्या. तर सुरुवात करूया मित्रांनो की आता तेच की महाराष्ट्रातील नद्या, की आपल्याला बारकाईने कोणकोणत्या नद्यांचा अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यात कोणकोणत्या पॉईंटवर आपल्याला जास्त फोकस करायचा आहे याचा आपण एक बघूया की नद्या, उपनद्या ह्या गोष्टी आपल्याला या चॅप्टरमध्ये बघायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याचं उगम, लांबी, क्षेत्र, परत नद्यांची वेगवेगळी जी खोरी आहेत की उपनद्या वगैरे आहेत, कोणत्या राज्यात किती वाजते जे म्हटलं मी ते बघायचं आपल्याला. त्याच्यानंतर नद्यांची संगम किंवा संगमावर वसलेली शहरं, त्याच्यानंतर पुढे बघायचं आहेत की कोकणातील नद्या, खाड्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे कव्हर करणार आहोत मित्रांनो. त्याच्यानंतर नद्यांवर असलेली वेगवेगळी धरणे, प्रकल्प या पण गोष्टीवर पहिले खूप जास्त प्रश्न विचारण्यात येत होते. आता एवढे जास्त आयोग याच्यावर प्रश्न विचारत नाही, पण जास्तीत जास्त प्रश्न बघायला गेले ना नद्यांची खोरी, नद्यांच्या उपनद्या आणि उगम व लांबी क्षेत्र यांच्यावर येतं आणि क कधी कधी विचारण्यात येत होतं संगमावर वसलेली शहरं. ओके, तर आपण कोणत्या नदीवर जास्त फोकस करणार, त्यात आहे गोदावरी, त्याच्यानंतर भीमा, कृष्णा, तापी, नर्मदा आणि कोकणातील नद्या. ह्या सगळ्या ज्या नद्या आहेत ना, कारण आता दोन हजार तेवीसला पण कोकणातील ज्या न नद्यांवर नद्यांच्या मुखाला तिकडे असताना जे ते समुद्रात प्रवेश करते तिथे ज्या वेगवेगळ्या खाड्या तयार होत्या ना, याच्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता तेवीसच्या कंबाईन पूर्व परीक्षेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत, याचा अभ्यास आता आपण आपण पुढे करणार आहोत मित्रांनो. तर हा आहे ना एक मॅप आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की याच्यात मग तुम्हाला डोंगर रांगा वगैरे बी दिले आहे, नद्यांची पण एक बेसिक माहिती दिलेली आहे. हे जस्ट आपण आहे ना एक तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवलं आहे की ही पश्चिम घाटची रांग आहे, कोणती, सह्याद्री पर्वतरांग. आणि तसंच भारताच्या दृष्टीने मागे आहे ना याच्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता की प्रमुख जलविभाजक कोणता आहे, तर हाच आहे आपला पश्चिम घाटच म्हटलं जातं त्याला, सह्याद्री, तोच आपला जलविभाजक आहे.
तर कधी कधी अजून जे पुढे आपण डोंगर रांगा वगैरे याच्यात जेव्हा बघणार ना, त्याच्यात पण तुम्हाला आहे ना की असं उतरता क्रमनुसार प्रश्न विचारण्यात येतो की डोंगर रांगाचा उतरता क्रम लावा. तर मग त्याच्यात मागे दोन तीन वेळा रिपीटेड प्रश्न होता की सातपुडा, सातमाळा, अजिंठा बालाघाट, बरोबर आहे, सातमाळा हे सातमाळा अजिंठा बालाघाट ती जे, त्याच्यानंतर हरिश्चंद्र म्हणजे हा बालाघाट आला, बरोबर, आणि खाली शंभू महादेव. तर मग यांच्यात मागे एक प्रश्न अजून एक होता की कोणत्या रांगांमध्ये आपले ज्या नद्या म्हणजे नदी व डोंगर रांगा यांच्यानुसार एक क्रम लावायचा होता. तर सातपुडा आणि सातमाळाच्या मध्ये वाहते ती कोणती नदी वाहते, तापी वाहते, बरोबर आहे. सातमाळा आणि हरिश्चंद्र बालाघाटच्या मध्ये वाहते ती गोदावरी, हरिश्चंद्र बालाघाट व शंभू महादेवाच्या मध्ये वाहते ती भीमा नदी, आणि त्याच्या खाली बघायला गेलं तर ही कृष्णा नदी वाहते. तर असा पण एक क्रम पहिले विचारला जायचा. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पूर्वेकडच्या टेकड्या याचा पण तुम्हाला पुढे अभ्या आपण अभ्यास करणार आहोत आपल्या लेक्चरमध्ये. तर याच्यावरही बऱ्यापैकी जसं भारताच्या बघायला गेलं ना की ज्या पूर्वेच्या त्या चिरोल वगैरे टेकड्या आपल्या सॉरी ज्या टेकड्या होत्या गारो, खासी, जयंतिया वगैरे यांच्यावर दरवर्षी एक ना एक राज्यसेवेमध्ये प्रश्न येत होता. तसं महाराष्ट्राचा आता कल आहे की महाराष्ट्राच्या पूर्वेकडील टेकड्या कोणत्या आहेत, तर मनसर टेकड्या, आंबागड, दरकेसा टेकड्या, चिरोल टेकड्या याचा परिपूर्ण अभ्यास आपण पुढच्या लेक्चरमध्ये करणार आहोत मित्रांनो. तर आता आपण बघणार आहोत सध्या की गोदावरी नदीचं खोरं का आणि किती जास्त महत्त्वाचं आहे हे तुम्हाला पुढे कळणार आहे, कारण दरवर्षी ह्या खोऱ्यावर एक ना एक प्रश्न विचारण्यात येत असतो मित्रांनो. ओके, तर ह्या नद्या वगैरे आपण थोडं पुढे जाऊन बघूया, बरोबर आहे. तर महाराष्ट्रातील नद्यांचं एक बेसिक इन्फॉर्मेशन बघून घेऊया. तर गोदावरी महाराष्ट्रात गोदावरीची टोटल बघायला लांब लांबी बघायला गेलं तर चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे, पण ती महाराष्ट्रात जर वाहत असेल तर तिची टोटल महाराष्ट्रातली लांबी किती आहे, सहाशे अडुसष्ट किलोमीटर. भीमा नदीची आहे चारशे एक्कावन्न किलोमीटर, कृष्णा नदीची आहे दोनशे ब्याऐंशी किलोमीटर, तापी नदीची आहे दोनशे आठ किलोमीटर. कोकणातील नद्या सरासरी एकोणपन्नास ते एकशे पंचावन्न किलोमीटर आहेत आणि नर्मदाची आहे आपल्या महाराष्ट्रातील लांबी चौपन्न किलोमीटर. ही कुठली, ही मध्य प्रदेशमध्ये उगम पाहून ही पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे तापी आणि नर्मदा, आणि ह्या कुठे जाऊन मिळतं, इकडे आपल्या अरबी समुद्राला जाऊन मिळतं, बरोबर आहे. आणि ह्या बंगालच्या समुद्राला मिळतं हे गोदावरी, भीमा वगैरे. तर तुम्हाला जर समजा बुवा की महाराष्ट्रातील लांबीनुसार बी उतरता क्रम विचारण्यात आला ना, तर तुम्हाला ते देता आलं पाहिजे उत्तर की गोदा, भीमा, कृष्णा आणि तापी, जास्तीत जास्त चारच ऑप्शन असतात आणि या चारही नद्या तुमच्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जास्तीत जास्त क्षेत्रफळ बघायला गेलं महाराष्ट्रात तर ह्या चारही नद्यांनी व्यापलेलं आहे, म्हणून गोदावरी, भीमा, कृष्णा आणि तापी खूप जास्त महत्त्वाच्या नद्या आहेत मित्रांनो, बरोबर आहे. तर क्षेत्रफळानुसार बघायला गेलं तर गोदावरीने क्षेत्रफळ किती व्यापलेलं आहे की एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर ती आपल्या महाराष्ट्रात म्हणजे म टोटल चौरस क्षेत्रामध्ये तिच्या अंडर येते. म्हणजे समजून घ्या की एवढ्या भागाला त्याच्या पाण्याचा पुरवठा होत असतो. त्याच्यावर जसं म्हटलं की एवढं क्षेत्रफळातली पिके वगैरे, पिण्याच्या पाण्या वगैरेचं नियोजन हे गोदावरीच्या पाण्यावरच असं जास्त कर, कारण पूर्ण महाराष्ट्रात ती एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के क्षेत्रफळ व्यापून घेते, बरोबर आहे. भीमेचं बघायला गेलं तर शेहेचाळीस हजार एकशे चौवेचाळीस किलोमीटर आहे. तापीचं एकतीस हजार सहाशे चौरस किलोमीटर, कोकणातील नद्यांचं आहे तीस हजार तीनशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर आणि कृष्णा नदी व्यापते ते अठ्ठावीस हजार सातशे किलोमीटर, बरोबर आहे. तर तो इथं बघायला गेलं ना, गोदावरीने एकूण क्षेत्रफळ किती व्यापले ते एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के संपूर्ण महाराष्ट्राच्या, आणि भीमा आणि कृष्णा नदी आहेत ना, या दोघं मिळून जवळपास संपूर्ण महाराष्ट्राच्या बावीस पॉईंट नऊ टक्के क्षेत्रफळ या नद्यांनी व्यापलेले आहे, बरोबर. तर पुढे बघूया मित्रांनो की गोदावरी नदीविषयी आपण थोडासा बेसिक अभ्यास म्हणजे जो गरजेचा आहे तो बघूया, बाकी पुढे आपण जे आपले ॲपमधले लेक्चर त्याच्यावर डीपली घेणारच आहोत. तर गोदावरीचा उगम झाला आहे त्र्यंबकेश्वरला, ब्रह्मगिरी पर्वतात. कुठे आलं त्र्यंबकेश्वर? नाशिकमध्ये आलं, बरोबर आहे. तर गोदावरीच्या ज्या उपनद्या आहेत वैनगंगा, पैनगंगा, वर्धा, प्राणहिता, प्रवरा, मांजरा, दारणा, इंद्रावती, पूर्ण, सिंदफणा, त्याच्यानंतर आहेत काही कादवा, शिवना वगैरे भरपूर नद्या आहेत, बरोबर. म्हणजे जवळपास गोदावरीच्या बघायला गेले ना तर पंचवीस ते तीस गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. तर मग ह्या उपनदींवर प्रश्न विचारण्यात कसं येतो की पूर्वेकडून आपलं उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या, दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या किंवा डाव्या डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने मिळतात, बरोबर आहे. कधी कधी असा पण प्रश्न विचारण्यात येतो की उपनद्यांच्या लांबीनुसार क्रम लावा, बरोबर आहे. उपनद्यांच्या लांबीनुसार बी तुम्हाला क्रम विचारण्यात येत असतो मित्रांनो. तर आपण गोदावरीचं जरासं खोरं बघूया की ह्या थोड्याशा आपला हा थोडासा चार्ट इथं थोडा चुकलेला आहे, कारण ह्या नद्या इकडे येतात ह्या ह्या साईडला. तर आपण फक्त जस्ट बघूया की कोणती नदी कुठून वाहते. तर ह्या आहेत उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या मित्रांनो, आणि ह्या आहेत दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या, बरोबर आहे. ह्या कोणत्या नदीच्या आहेत? गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत, बरोबर ना. तर गोदावरी नदीच्या बघायला गेलं तर उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्यामध्ये कोणकोणते आहेत? आता ही कोणती? अजिंठा डोंगररांग आहे आणि ही हरिश्चंद्र बालाघाट आहे, त्याच्यामध्ये वाहते ती गोदावरी येते. अजिंठा डोंगररांग आणि वरती सातपुडा घेतली तर त्याच्यामध्ये कोणती वाहते? तापी वाहते, बरोबर आहे. ओके. तर <clears throat> ह्या उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या आहेत त्यातमध्ये कोणती ते कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, पैनगंगा, वर्धा, वैनगंगा आणि इंद्रावती ह्या नद्या दक्षिणेकडून मिळतात, बरोबर. ह्या दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या आहेत आणि ह्या आहेत सॉरी ह्या उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या आहेत आणि ह्या आहेत ह्या दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या. त्यामध्ये येते दारणा, प्रवरा, मुळा, सिंदफणा आणि मांजरा. म्हणजे तुम्हाला इथं जर प्रश्न आला ना की उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या कोणत्या आहेत बा, गोदावरीच्या उपनद्यांची उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्यांची माहिती लिहा उपनद्यांची, तर तुम्हाला ह्या नद्या तिथे नोट डाऊन करता आल्या पाहिजे मित्रांनो. आणि तसंच दक्षिणेकडून आल्या तर कदाचित हाच प्रश्न तुम्हाला फिरून आयोग विचारू शकतो की पूर्वेकडून मिळणाऱ्या आपलं सॉरी डाव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या किंवा उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या याच्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ओके, तर गोदावरीची एकूण लांबी आहे चौदाशे पासष्ट किलोमीटर व ती महाराष्ट्रात सहाशे अडुसष्ट किलोमीटर वाहत असते. तिने एकूण व्यापलेलं क्षेत्रफळ आहे एक लाख त्रेपन्न हजार एकोणऐंशी किलोमीटर. किती आहे? एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी किलोमीटर. सॉरी, तिथं थोडंसं लिहिताना चूक झाली. एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी, हं एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर आहे मित्रांनो. हे इथं फक्त साठ टक्क्याचं राहून गेलं आहे, जे महाराष्ट्राच्या एकूण एकोणपॉईंट एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के आहे. बरोबर. उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्यांमध्ये आपण बघू शकता कादवा, शिवना, वैनगंगा, पैनगंगा, वर्धा आणि प्राणहिता येतात. तसंच दक्षिणेकडून म्हणजे डा आपल्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्यांमध्ये बघायला गेलं तर मांजरा, दारणा, प्रवरा आणि सिंदफणा. ओके, तर हे आपण बघितलं गोदावरीची. बाकी संपूर्ण लेक्चर आहे मित्र, आपण तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करून घ्या पी एस I फॅक्टरीमध्ये, तुम्हाला तिथे ते मिळूनच जाईल. तर धन्यवाद मित्रांनो.